हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, भरपूर दिवसांनी व्हिडिओ येतोय कारण बरीचशीच कामं होती. आधी मधी तब्येत पण जरा बरी नव्हती म्हणून मग रिलॅक्स भरपूर सारा आराम केला, भरपूर सारी कामं करून घेतली आणि चला म्हटलं आपले जे रेग्युलर व्हिडिओ आहेत ते आता सुरुवात करूया. बऱ्याच ताई वाट बघत बसतात आणि सगळ्यांना सॉरी. तर कधी कधी असं होतं की चला, तर आज रथसप्तमी होती आणि आजच मी घर सगळं क्लीन करायला घेतलेलं आहे. कारण शनिवार बघा शुक्रवारपासून काय तुम्हाला व्हिडिओ आले नाहीत, कारण आदिती अनुष्काशी जसं म्हटलं की ऑनलाईन सॉरी ज्या स्पर्धात्मक परीक्षा होत्या त्यातली एक रविवारी होती, त्याच्यामुळे आणि त्याचं जे असतं ना त्यांचा नंबर तर दुसऱ्या गावात आलता. मग मला रविवारी अख्खा दिवस मी तिकडे होते, त्यांना परीक्षेला घेऊन गेले आले. त्याच्या आधी दोन तीन दिवस जरा त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष हे ते, परत त्याच्यानंतर दोन दिवस मला सर्दी जरा झालेली आणि कणकण होती, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ म्हणून केले नव्हते, बाकी काही कारण नाही. आणि आज म्हटलं चला आज घर अख्खं क्लीन केलं. आज अक्षरशः सांगते माझ्या हातापायाचं पाक खुळखुळा झाला, एवढं सगळं घर मी क्लीन केलं. कारण सकाळी नऊ वाजता सुरू केलेलं हे काम माझं आज दुपारी तीन वाजता झालेलं होतं. तर तुम्ही बघू शकता सगळ्यात पहिल्यांदा तर बाहेरची जी गॅलरी आहे ना ती सगळी झाडून घेतली, म्हणजे बाहेर गॅलरीत जी जळमाट झालेली ती दिसते. आणि तुम्ही तर बघताच की ओपनमध्ये आपलं घर आहे, तर धूळ किती येतो आणि किती नाही हे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, किती मोठ्या खिडक्या आहेत आणि किती काय. तर बऱ्याच ताई म्हणतात की घराची टूर दे, म्हणजे घरात तुमचं सगळं घर दाखव. तर खरं सांगू का, घर इतकं मोठं आहे ना आमचं, तर तुम्हाला म्हणजे असं बंगला पण नाही आहे किंवा अशा रूम पण नाही आहे, मोठा दोन मजली कॉम्प्लेक्स ज्याला म्हणतात ना तेवढं मोठं आमचं घर आहे. अगदी पुढच्या टोकापासून ते मागच्या टोकापर्यंत, तर ते किती केवढं असतं तेही मला माहीत नाही. आणि बरेच म्हणजे आता रूम रेंटेडने दिलेले जे काही रूम गाळे असतात ते आहेत, परत बरेच भाडेकरू आहेत. असं मोठं घर आहे. आम्ही तीन कुटुंब राहतो, म्हणजे आमच्याच घरचे आणि आमचं कुटुंब खूप मोठं आहे. भलेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण माझं कुटुंब खूप मोठं आहे, अगदी सोळा जणांचं आहे. फक्त कसं पहिल्यापासूनच आम्ही वेगवेगळे राहतो, त्याच्यामुळे कसं ते तुम्हाला जास्त दिसत नाही आणि फक्त व्हिडिओमध्येच ती लोकं दिसत नाहीत, बाकी सगळं जे काही असतं ते आमचं एकत्र असतं. कारण हा जो व्हिडिओ शूट करून झाल्यानंतर जो वेळ असतो तो माझा त्यांच्याबरोबरचाच असतो. फक्त कधी काही असं निगेटिव्ह कमेंट वगैरे कुटुंबावरती आलेल्या सहन होणार नाहीत मलाच, किंवा असं ते उगाच वाईटपणा काहीतरी निघायचा म्हणून मी माझं म्हणजे जी काही फॅमिली आहे ते तुम्हाला दाखवत नाही. ह्याच्या आधीही मी बऱ्याच वेळा तुमच्या शेअर केलेलं की मी का दाखवत नाही, नाहीतर. आणि बघा कुठला विषय कुठे पोचला की मला त्यांनी केलेले कमेंट की अख्खं घराची टूर दे, म्हणजे पूर्ण घर दाखव तुझं, तर त्याच्यावरनं तो विषय तेवढा गेला.
तर असं असतं, म्हणून मग मी जास्त शेअर करत बसत नाही. आता तुम्हाला कळलं असेल की मी घराची पूर्ण टूर का देऊ शकत नाही, कारण घरच तेवढं मोठं आहे, कॉम्प्लेक्स आहे आमचा मोठा थोडक्यात. तर आता बघितलं तुम्ही तेजसच्या ज्या काही ट्रॉफी होत्या त्या सगळ्या पुसून घेतल्या आणि बाहेरची सुद्धा हॉलमधली जळमाटं काढली, मधल्या खोलीतली सुद्धा जळमाटं काढली आणि आता आलेली आहे देवघराचा कोपरा. बाकी बेड खालचंही भरपूर. आजचा व्हिडिओ ना खरं सांगते एवढा मोठा झालेला, मी इतका स्किप केला, इतका आणि इतका पळवलाय ना, खरं सांगते इतकं मी हे केलंय, तर त्याच्यामुळे तुम्हाला अगदी छोटंसं वाटतंय, पण आजचं दिवसभराचं काम म्हणजे खरंच अगदी हे झालं. तर देवाऱ्याच्या इथलं सगळं क्लीन केलं आणि ते स्वच्छ पुसून घेतलं एकदम, कारण मी मागच्याच आठवड्यात म्हणलं की माझं उद्यापन आहे जे की मागच्या शुक्रवारी होतं, पण आपलं आता लेडीचा प्रॉब्लेम माहीत आहे, त्याला कुणीही काही करू शकत नाही, त्याच्यामुळे मग आता ते पुढं मग आता जो काही उद्याचा शुक्रवार येणार आहे ना परवाचा, तर तो शुक्रवार मग माझा आता उद्यापनाचा असणार आहे. उद्यापन काही माझं झालं नाही, त्याच्यामुळे मी हे सगळं क्लिनिंग करायला काढलेलं होतं. नाही मी ठरवलेलंच की घर क्लीन करायचंच आहे. तर देवाऱ्याच्या इथलं सगळं बघा इतकं स्किप केलं ना, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी मी ते दाखवलेल्याच नाही आहेत. इतका वेळ गेला माझी बाहेरची खोली म्हणजे टी व्हीचं जे कपाट, पोरींचं अभ्यासाचं ते सगळं सगळं क्लीन केलं, फरशा बाहेरच्या पुसल्या, देवपूजा केले आणि नंतर आता मी किचन क्लीन करायला आले. तर बाथरूमसुद्धा क्लीन करायचं होतं, बरेच दिवस झालं. वरवरचं तर मी करतेच रोजचं, पण जसं की आज डीप क्लीन जे म्हणतात ना तसं करायचं होतं. मी नेहमी बाथरूम बघा हार्पिकनंच क्लीन करते. मला एक दोनदा असं एखाद्या म्हणजे कोणाच्या तरी व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं आणि तेव्हा मी बघितलेलं ट्राय करून, तर खरं सांगते तुम्हालाही विश्वास नाही पटणार, एकदा तुमच्या बाथरूममध्ये हार्पिक एक दीड तास आधी ना टाकून ठेवा बाथरूम क्लीन करण्याच्या आधी आणि नंतर बाथरूम क्लीन करा. बघा तुम्ही एवढं स्वच्छ बाथरूम निघतं ना, घासायची नव्हे काहीच, कसलंही तुमचं खराब झालेलं बाथरूम असू दे बघा क्लीन निघतंय. एकदा ट्राय करा. त्याच्यामुळे मी आता हार्पिक आधी टाकलं आणि हा जो पिशव्यांचा कोपरा, तर आपल्या बाईचा एक तो स्वभावच असतो की पिशव्यात पिशव्या कोंबूनच ठेवायच्या, किती नको असल्या आणि नंतर पण कितीतरी येतात, तरी पण आपलं ते एक हे असतं ना, आपलं म्हणजे बाईचं ते असतं, हे सगळ्याच बायकांच्या अंगात ते गुण असतं की ते ठेवायचं. तर मी बऱ्याच अशा पिशव्या ठेवलेल्या, मग आता ज्या नको होत्या त्या सगळ्या बघा वेस्टेज होत्या त्या फेकून दिल्या. आणि आपण ठेवलं तरी ना काही वेळानंतर आपल्याला त्याची गरज नाही किंवा आपल्याला खरंच ते उगाच पडीक घरात वजं पडतंय, तर खरंच त्या गोष्टी फेकून दिलेल्या, तुटल्या फुटलेलं चिरलेलं अशा गोष्टी घरात कधीच ठेवू नये, त्यानं खरंच निगेटिव्हिटी येते. कारण आपलं घर जरी स्वच्छ असलं आणि आपल्या घरात कुठंही असं काना कोपऱ्यात पसारा जर कोंबलेला असला तर एक प्रकारे असं बघा निगेटिव्हिटी वाटते. म्हणजे माझी तर घरात खरं सांगते चिडचिड होते किंवा घर स्वच्छ क्लीन नसेल तर मला असं वाटतं की म्हणजे असं वेगळंच वाटतं, स्वतःच आजारी पडल्यासारखं चिडचिड घरात होणे किंवा सगळीकडं स्वच्छ जरी असलं पुसलं असलं म्हणजे नुसतं वरवरनं स्वच्छ तरी ते असं घाणच वाटणं किंवा घरात अंधार अंधार वाटणं. तर मला घरात नेहमी घर जेव्हा क्लीन नसतं किंवा असं डीप क्लीन मी अगदी मी महिन्यातनं दोन वेळा खरं सांगते अख्खं घर ताईनो डीप क्लीन खरंच करत असते. कारण तुम्ही पाहिले म्हणजे मी सांगितलंच तुम्हाला व्हिडिओमध्ये की अगदी घर रोडवर आहे, समोर रोड आहे, आपली खिडक्या दरवाजा एवढ्या आहेत ना ह्या रूमला की सगळं बघा घरात ते येतं धूळ त्याच्यामुळे. तर बघितलं किचनमधलं तो कोपरा, एक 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 कोपरा जेव्हा आपण क्लीन करत जातो ना तेव्हा खरं कंटाळा येत नाही. आणि जेव्हा ज्याला कामं करण्याचा कंटाळा येतो तेव्हा आवडती गाणी सगळी लावायची आणि मस्त एन्जॉय करत काम करायचं. बघा तुम्ही ट्राय करून कंटाळा येणार नाही. तर मी वॉशिंग मशीन मागच्याच आठ दिवसात क्लीन पूर्ण केलेली, ती एक क्लीन करायची नव्हती. सगळ्या जेवढ्या खिडक्या घराला आहेत ना त्या सगळ्या आज अशा झाडून झुडून स्वच्छ घेतल्या, पुसल्या नाहीत पण झाडून घेतल्या. धूळ जी होती ना ती सगळी घालवली. आता ही किचनमधली लास्टची जी खिडकी आहे ती क्लीन करायला घेतली, कारण हीच जरा हीच नाही सगळ्याच खिडक्या अशा खराब झालेल्या होतात. कितीही झाडा कितीही करा पण मी म्हणलं ना धूळ आहे. आणि जसं की मी म्हटलं माझ्या मानसिकतेनुसार बघा, जर मी हे क्लीन महिन्यातनं दोन वेळा नाही केलं तर माझी चिडचिड होते, मला आजारी पडल्यासारखं वाटतं आणि घरात असं वाटतं अंधार अंधार आहे किंवा असं किचकिचकिच घरात वाटते का काय माहिती, माझं माइंडसेट त्या पद्धतीनं झालेलं आहे, म्हणून मी असं क्लिनिंग करत असते. तर आज भांडी वगैरे तर काही किचनमधली घासायची वगैरे नव्हती. आणि तुम्ही पाहिलं जो काही म्हणजे भांड्याचा कप्पा होता ना तो सुद्धा मी सगळं डबे आणि वॉलपेपर जे लावलेलं होतं ना ते सगळं असं पुसून घेतलं. मी मागचं म्हणते कपाटातली जी भांडी आहेत ना रॅकमधली तिथलं सगळं मी व्यवस्थित पुसून स्वच्छ घेतलं, ओल्या कपड्याने सुक्या कपड्याने तसं पुसलं ना एकदम चकाचक ते सुद्धा मागचं झालेलं. आणि वॉशिंग मशीन बघू शकताय, जसं की म्हटलं मी मागच्या आठवड्यात एकदम डीप क्लीन वॉशिंग मशीन केलेली, हे पडदा वगैरे त्याच्यावरचं सगळं धुतलेलं होतं तर ते पण लावून घेतलं. मागची खिडकी आता बघू शकताय एकदम चकाचक झाली. जे नको होतं ना म्हणून मी म्हटलं की जे वेस्टेज गोष्टी असतात आपण ठेवतो, एखादी बाटली रिकामी झाली, एखादं शॅम्पूचं काय रिकामं झाले डबा म्हणजे बाटली, तर ते आपण ठेवतो. तर ते न ठेवता खरं सांगते तुम्हाला या पद्धतीने घरात नेहमी बघा पॉझिटिव्हिटी येते आणि प्रसन्न वाटतं घरात. तर बाहेरच्या दोन रूम सगळ्या ऑल क्लीन झालेल्या, त्यालाच खूप बारा साडेबारा माझे वाजले, नऊ वाजता मी सुरुवात केलेली होती आणि देवपूजा झाली, सगळं झालं. आणि आज मंगळवार होता, उपवास होता, तर काय मी शाबू पण भिजवला नव्हता आणि काहीच नाही. आणि आजचा दिवस मला एवढा प्रसन्न फ्रेश गेला ना, म्हणजे कधी दिवस गेला आणि भूकसुद्धा लागली नाही, कारण आवडतं काम करायला बसलेली. तर बघू शकता एवढा कचरा किचन ओट्याखालचा जे काही सिलेंडर सारून वगैरे पाट काढून तिथला पसारा काढून सगळा कचरा काढला आणि बघा एवढा धूळ तिथून निघलेला आहे. असं वाटेल कोणाला तर बघितल्यावर की मी किचन क्लीन ठेवते का नाही का, काही म्हणजे करतच नाही घरात का झोपलेली असते असंच वाटेल एखाद्याला बघण्याला. तर बघू शकताय असा एवढा कचरा निघाला. सकाळीच मी कचऱ्याची बादली म्हणजे कचरा टाकून दिलेला, तर आत्ता एवढा सगळा पसारा निघाला. ज्या काही तुटलेले फुटलेले डबे चिरलेलं कधी घरात ठेवू नये खरं, आपल्या बायकांची सवय ना आपल्यावरच नडती. तर आता बघा फ्रीजच्या मागं तर माझा रोजच्या रोज झाडू असतो, तर फ्रीजच्या खाली बघा एवढा असा कचरा होता. फ्रीज शक्यतो मोठा आहे ना, मी इकडं तिकडं सारायच्या भानगडीत पडत नाही म्हणून त्याच्या खाली. आणि कचरा नाही आहे तर धूळ, इतकी धूळ आहे. जर उद्या एक चार दिवसांना तुम्हाला फ्रीज सारून दाखवला ना तर एवढंच आहे ना तुम्हाला धूळ दिसणार आहे, एवढी धूळ आहे. आता तर वारं सुटलेलं आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे तर एवढा सगळा कचरा किचनमधनं काढला. तिकडंसुद्धा मी इतकं स्वच्छ केलं ना, खरं देवाऱ्यातलं, देवाऱ्याच्या खालची जी फरशी मी घासून काढली ना तेवढी घासून काढली की एवढी की आता पूजा मांडताना शुक्रवारी म्हणजे उद्यापन आहे माझं, तर मला इतकं बरं वाटलं वाटेल ना, खरंच सांगते. आणि इकडे बघा सगळं तिथलं पण पुसून घेतलं. आधी नेहमी कचरा भरायचा आणि मग ओलं करायचं, कारण काय होतं धूळ असली आणि आपण पाण्याचं तिथं मांडलं की झालं सगळं जे किचकिच म्हणजे चिखल झाल्यागत आपल्या फरशीवर होतं. त्याच्यापेक्षा ना आधी जेवढा काही आहे ना तेवढं एक एक कोपरा करत बसायचं, म्हणजे बघा कंटाळा येत नाही. त्याच्यानंतर ना फ्रीजवरचं सुद्धा सगळा पसारा काढला. फ्रीजवरती मी नेहमी एक्स्ट्राचे साबण, कोलगेट काही असेल ते ब्रश किंवा कोलिनचा ड हे काही बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या मी फ्रीजवरती ठेवते. तर फ्रीजसुद्धा मला असा डीप क्लीन करायचा आहे ना, माझा फ्रीजसुद्धा खूप खराब झालेला आहे. खरंच तुम्ही म्हणाला असा कसा तुला डीप क्लीन करायचा आहे, पण खरं सांगते मला एकदम स्वच्छ करायचं आहे. तर तोही आता उद्या मी करणार आहे, राहिलेलं उर्वरित काम मी उद्या करणार आहे. आज माझं बाथरूम घर अख्खं क्लीन झालं, दारातलं घरातलं म्हणतात ना ते सगळं क्लीन झालं. तर आता इथे दुपारच्या वेळेस ना दाराचं तोरण किंवा आता हे जिथं जिथं आपण एखादं कापड किंवा असं अंतरतो, आता फ्रीजवरचा जो कपडा होता ना तो ते सगळं मशीनमध्ये लावून दिलं धुवायला. आणि आता आले इकडे किचनकडे. तर पेन्सिलीचा बॉक्स तुम्हाला दाखवला, त्या गोष्टी पोरं घरात बारकी असली की बघा म्हणजे लपवून ठेवायला लागतात पेन्सिल वगैरे. तर इकडं ना इथं का नाही एकसुद्धा मला एवढं क्लीन केलं कॉक्रोच घावला नाही, पण हे जसं उचललं ना ओव्हन त्याच्या खाली कॉक्रोच तर नाही घावला, पण म्हणजे घाण कॉक्रोचची दिसली. मग माझ्याकडे हे बघा हिट जेल आहे ताईंनो, हे डीमार्टला मिळतं, महाग आहे अडीचशे दोनशे सत्तरच्या ह्याच्यात, पण खरं सांगते एवढं प्रभावी आहे ना हे हिट जेल. एक दोन असे टिपके लावले ना की खरंच कॉक्रोच जातात. कॉक्रोच दिसला नाही पण कॉक्रोचचा घाण मला दिसली, म्हणून मी मग तिथलं सगळं क्लीन करून ते ड्रॉप थोडेसे तिथं सोडले, कारण म्हटलं जमात नको व्हायला, कारण एकदा अशी जमात मा झालती ना तर मला रडकुंडी जीव आलता, म्हणजे कॉक्रोचची सांगते. तेव्हापासून काय कॉक्रोच मी घरात होऊन दिलेले नाहीत, कारण खूप जास्त हे झालतं. आणि जो कोपरा आहे ना आता मी मिक्सर सारला, तिथे पण एक दोन ड्रॉप दिले आणि झालं बघा एवढा कचरा, कचरा काय धूळच सगळंच काढलं ना. माझं असं असतं हे काढलं की ते दिसतं, ते दिसतं की, आणि ह्यातलं घासायचं काही नव्हतं, त्याच्यामुळे आज मला बरं वाटलं. नाहीतर काय होतं ना घासायचं झाडायचं हे सगळं ना एकत्र करून लय कंटाळा येतो. मग आता बघा सगळं शेवटी फायनली क्लीन झालं आणि एवढी भांडी पडलेली, म्हणजे ही भांडी सकाळी स्वयंपाकाचीच आहेत, तीच खरं तर मी आधी घासून घ्यायला पाहिजे होती. नेहमी बघा आपली रेग्युलरची भांडी सगळं कपडे आवरून घेऊन मग क्लीन करायचं. तर आता बघा मी इथं म्हटलं की नाही बरं स्किप केलं, तर सगळी भांडी घासली, सगळा किचन ओटा आता तुम्हाला अगदी क्लीन दिसत असेल, एकदम चकाचक सगळं झालेलं आहे. आणि आता आलेले आहे बाथरूम क्लीन करायला. तर बाथरूममध्ये मी मगाशीच तुम्हाला म्हटलं की हार्पिक टाकलेलं आणि भांडी घासून वापरून झालेला जो कात्या असतो ना तो मी नेहमी ठेवते असं कशाला पण तर बघू शकता एकदम चकाचक इतकं भारी बाथरूम निघलेलं ना, म्हणजे तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटणार नाही की खराब झालेलं आहे, पण खरं सांगते खराब होतं, कारण आमचं मातीचं पोरं पाय घेऊन येतात सगळीजण आणि धूळ असते, त्याच्यामुळे ते ही होतं. मग सगळं बाथरूम चकाचक अगदी केले. नळसुद्धा नळ हार्पिकनं अजिबात घासायचे नाहीत बरं का, सॉरी बरं का, कारण हार्पिक जर नळाला स्टीलच्या लागलं तर सगळं काळं नळ तुमचं पडतील. अजिबात नळाला स्टीलच्या हार्पिक लागून द्यायचं नाही. हार्पिक फक्त स्टाईलवर टाकायचं, जसं की आपण टॉयलेटमध्ये टाकतो तसंच बाथरूममध्ये तासभर टाकून ठेवायचं. त्याच्यानंतर सगळं बाथरूम घासलं आणि फक्त बाथरूमचा जो फ्लोअर आहे तो घासायचा ठेवला, कारण हे सगळं म्हटलं घासावं. महिन्यातनं एकदा तरी आपण बाथरूममधल्या पाट्या म्हणजे अशी पाटी, बादली, मग, साबणाचं अगदी बघा हे ओलंच असतं, नुसतं त्याच्यावर ना ब्रश फिरवला तरीसुद्धा चकाचक निघतं. आता बघा साबणाचं जे ठेवायचं आहे ना ते सुद्धा किती छान म्हणजे निघलेलं आहे. आणि ही बादली, तर ही बादली पण काही एवढी घाण झालेली नव्हती, कारण फक्त आणि फक्त मी आंघोळीलाच ती बादली वापरते. तर सगळं घासलं, मग घासले, स्टूल बाथरूममधला खराट्यापासून सगळं मी घासून सगळं ऑल क्लीन केलं. बघा आता सगळं घर चमकलेलं आहे आणि आता जरा प्रसन्न घरात वाटत होतं, मन जरा शांत झालं ही सगळी कामं केल्यामुळं, म्हणजे जीवाला बरं वाटलं. नाहीतर दोन तीन दिवस नुसते असे झोपण्यात असे पेंगळण्यातच गेलेले, म्हणजे नकोच वाटत होतं काय काम करायला. आज बरं वाटलं. जी काही पुसलेली वगैरे कपडे असतात ना, म्हणजे आता गॅ किचन ओटा वगैरे बघा मी पुसलं, फ्रीज पुसला वरनं, तर त्याचे सगळे कपडे लागलंच हातासरशी धुतले, मशीनसुद्धा ती झाली आणि जे काही त्याच्यात एक बेडशीट थोडं थोडेसे कवर वगैरे होते ते सुकत घालून आले. लास्ट जी राहिलेली होती ताईनो किचनमधली फरशी, आता ती पुसून घेतली. नाही म्हणलं तर हे टायमिंग झालेलं आहे तीन पावणे तीनचं. आणि शेवटी माझं आत्ता काम झालं. दुप मध्ये आधी मी आज बसलीच नाही, कारण माझा उपवास होता, त्याच्यामुळे मला जेवायचं पण नव्हतं आणि काहीच नव्हतं. एकसारखं कंटिन्यू केलं, कारण दारातलं सुद्धा मी तुम्हाला दाखवलं नाही, जे की खूप सारं गॅलरीतलं सगळं मी क्लीन केलेलं होतं. फायनली घर सगळं चकाचक झालं. घड्याळ बघा दाखवते तुम्हाला, बरोबर तीन वाजलेले आहेत. आणि मी आता पुन्हा आंघोळ केली, परत एकदा फ्रेश झाली आणि असा आजचा दिवस गेला. संध्याकाळी अशी जी दुमती झालेली ना, मी खरं सांगते हात पाय इतके दुखून गळून आलेले ना, कारण एकटीनं सगळं करणं हे नाही, पण हे केलं तेव्हा जीवाला खरं बरं वाटलंय आता. आणि सगळं घर चकचकीत दिसतंय. कसा वाटला व्हिडिओ ताईंनो? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. नवीन कोणी ताई असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेअरही व्हिडिओ करत जावा. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय, शुभरात्री.